ठाकरे गटाकडून नवीन मशाल गीत लॉन्च करण्यात आलंय. तसंच मशाल या चिन्हामध्ये बदल करून नवीन चिन्ह प्रसिद्ध करण्यात आलंय. आज ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन हे गीत लॉन्च केलं. यावेळी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यासह ठाकरे गटाचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. ही मशाल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार असा विश्वास यावेळी ठाकरेंनी व्यक्त केला आहे. दिल्लीचा आदेश आला तर अजित पवारांना इच्छा नसतानाही बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी लागेल. यासाठी त्यांना काकी सुनेत्रा पवार यांचा उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागेल, असा खोचक टोला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना हाणलाय. शरद पवारांच्या मार्गदर्शनात स्वतः आदेश देणाऱ्या अजितदादांवर आता दिल्लीचे आदेश पाळावे लागतात, असंही ते यावेळी म्हणाले. राज्यामध्ये 100 कोटी रुपयांची वसुली करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला मागच्या 2.5 वर्षांच्या सरकारमध्ये कोणी घेतलं? अंबानींच्या घरासमोर जिलेटिनचे बॉम्ब ठेवायला कोणी सांगितलं? जी खिचडी आपण कोरोना काळात रुग्णांना दिली त्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला तो कोणी केला? त्यामध्ये कोण होतं? असे अनेक प्रश्न संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून करायला हवे, असं म्हणत मंत्री उदय सामंत यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. भाजपाने आगामी लोकसभा निवडणुकीत 400 जागांचा टप्पा पार करण्याचं लक्ष्य ठेवलंय. भाजपानं अब की बार 400 के पार अशी घोषणा दिली आहे. तसंच महाराष्ट्रात 45 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा निर्धार केलाय. दरम्यान उद्धव ठाकरेंनी भाजपा संपूर्ण देशात 45 जागा जिंकेल असा टोला लगावलाय. इतकंच नव्हे तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात 48 जागा जिंकेल असा विश्वास व्यक्त केलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी पक्षाचं मशाल गीत लॉन्च केलंय. मुंबईत शिवसेना भवनमध्ये उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी ते बोलत होते. मोदी हे भयग्रस्त नेतृत्व आहेत, त्यांना अडचणीतील प्रश्नांची उत्तरं देता येत नाहीत, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. तसंच ज्यांच्यावर आरोप केले त्यांना पक्षात घेतलं, त्यांच्यावरही मोदी बोलत नाहीत, असं राऊतांनी म्हटलंय. आज प्रसारमाध्यमांशी बोलताना राऊत यांनी मोदींवर निशाणा साधला.